आणि अहो रात्र कष्ट करून पहाटे चार चार वाजेपर्यंत जाऊन सगळे ही समाज जमला इथं सगळ्या ह्याच्यावर. आज इथं येऊन काय सगळं तुम्ही तुम्ही जाचाल बोलून दोन मिनिटात तुमचं कसं आहे भोळा स्वभाव आहे साहेब. महादेव काय एवढा महादेव असा भोळा आपल्या परिसरात कुणीच नाही. साहेबाला कुणी शिव्या बी दिल्या मागणं आणि साहेबाला व्हिडिओ तरी आले त्याच्या साहेबाकडे, तर जाऊ दे राजेत, ते त्याच्या कर्माने माराले, पण ते आम्हाला बी मारायले ना, हा आम्हाला पण मारायले ना. तुम्ही मी काय म्हणतो, आमच्यासारखे प्रमाणिक तुमची तुम्ही प्रायव्हेट माणसं नेमा प्रत्येक ठिकाणी. अरे अजित खरंच काम करतय का, धनंजय दाभेकर खरंच काम करतय का, अशी लोक तुम्ही बघा. आणि काय लोकांना लयच पुन्हा सावंत सावंत, तू सावंताचा माणूस आहे. अरे सावंत साहेब काय एम I am किंवा बहुजन वंचित पार्टीत नाही, शिवसेनेमध्ये आहेत. हा, आणि इतक्या दिवस तुम्हाला डीपीडीसी साहेबाची चालत होती, शिफारसी चालत होत्या, साहेबाला देव मानित होतात तुम्ही. आणि पुन्हा लोकांपाशी बघतो, ह्याला बघतो त्याला बघतो, ती बघायचा धंदा आमचाच आहे, फक्त साहेबांनी सांगितलंय संयमाने घे म्हणून. बोलत असताना मला जास्त काय बोलायचं नाही. माझ्यावर प्रेम करणारे आणि सावंत साहेबावर निस्वार्थ प्रेम करणारे लोक आहेत. ही सगळी जेवढी जनता आली आहे इथं आज, धाराशिव कळंब असेल, तुळजापूर असेल, एक शब्दावर एवढी लोक आपल्यासाठी इथं आले. सर्वांचे मनापासून परत एकदा आभार मानतो. आणि साहेब मी म्हणलेली व्यथा थोडी तरी मनावर घेणार आहेत का नाही तुम्ही सांगा मला, आज माईकवर सांगा. हा.